उन्हाळ्यामध्ये मालामाल करणारी पिके असे भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिले असणारच, परंतु उन्हाळ्यामध्ये मालामाल करणारी पिके का बरं, अशी कोणती पिके आहे की जे आपण लावली पाहिजे आणि मालामालच का बरं करणार? कारण आपण जे पीक लावणार ते सगळे शेतकरी लावणार, मग आपण मालामाल का बरं होणार, काय कारण आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पाहू शकता येथे रेनपाईप हे सुरू झाले आहे आणि येथे सुद्धा भाजीपाला पिकाची लागवड केली आहे. आता तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील की उन्हाळ्यामध्ये या पिकाची लागवड करा मालामाल होतील, त्या पिकाची लागवड करा मालामाल होतील. तर नेमकं कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून आपण मालामाल तर सोडा, परंतु आपला घर संसार हा चांगला चालेल, आपल्याला शेतीतून थोडेफार पैसे वाचेल आणि आपला थोडाफार फायदा हा होऊ शकतो. तर अशी कोणती पिके आहे त्याचीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि मालामाल का बरं होते हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता सगळ्यात प्रथम तुम्ही जर चॅनलवर प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजीपाला पिकामध्ये आपण कोथिंबीरीची जर लागवड केली म्हणजेच सांबार या पिकाची किंवा भाजीपाल्याची लागवड केली तर आपल्याला बऱ्यापैकी चांगला दर हा मिळू शकतो. आता असाच विचार जर सगळ्या शेतकऱ्यांनी केला तर आता आपल्याकडे किती शेती आहे आणि आपल्या गावात किती शेती आहे, प्रत्येकाने जर एक एक दोन दोन एकर सांबार कोथिंबीर टाकली तर रेट मिळणार का? नाही मिळणार. परंतु उन्हाळ्यामध्ये रेट तरी पण मिळतो. याचं कारण काय की उन्हाळ्यामध्ये सांबार लागवड केल्यावर टेम्परेचर किंवा ऊन हे जास्त असते आणि जास्त ऊन असल्यामुळे होतं काय की सांबाराची उगवण होत नाही. ही माहिती तुम्हाला कोणीच देत नाही, समजलं? ही माहिती तुम्हाला कोणीच देत नाही. तर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असलं तर कोथिंबीरची लागवड ही कमी प्रमाणामध्ये होते, म्हणजे शंभरातून पन्नास पर्सेंट किंवा चाळीस पर्सेंटच होते. तर त्याच्यामुळे आपल्याला बाजारपेठेमध्ये भाव मिळण्यासाठी हा चान्स असतो. तर त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर या पिकाची लागवड ही करू शकतो. याच्यामध्ये दुसरं म्हणजे आपण पालक टाकली पाहिजे. आता पालकाला रेट तर जास्त नसतो, तरी पण दोनशे रुपयापर्यंत दीडशे रुपयापर्यंत जरी असलं तरी आपल्याला बऱ्यापैकी हा परवडू शकतो. परंतु कोथिंबीरी जर तीनशे चारशे रुपये प्रति दहा किलो म्हणजे चाळीस तीस ते चाळीस रुपये प्रति किलो जर गेली तर आपल्याला कोथिंबीरीपासून चांगला पैसा हा होऊ शकतो. तर आपण कोथिंबीर या पिकाची लागवड केली पाहिजे. तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये अशी माहिती कोणी देत नाही. मी तुम्हाला सगळं जे आहे ते सगळं सत्य सांगत आहे इथून. तर भरपूर जण सांगतात की हे पीक लावा ते पीक लावा, परंतु थोडीफार जर आपण शेतकऱ्यांना अजून समजून सांगितलं तर आपल्याला शेतकऱ्यांचा जो फायदा झाला तर चांगलं होतं. आता भरपूर शेतकरी व्हिडिओ पाहून काही पाहून जर कोणत्याही पिकाची लागवड केली आणि त्यांना जर उत्पादन झालंच नाही तर आपण तर भरून देणार नाही, पण बिचाऱ्यांचे नुकसान होईल. तर त्यामुळे तुम्ही कोथिंबीरीची लागवड करत असताना तापमान जर जास्त असेल तर कमी प्रमाणात लावा.
कारण तुम्ही जर जास्त प्रमाणात लावली आणि तो निघालाच नाही, कारण दोनशे ना अडीचशे रुपये आणि तीनशे रुपये प्रति किलो बियाण्याचा रेट असतो कोथिंबीरीचा. मग आपण जर अशा प्रकारे जर स्वतःच गलती केली तर शेतीमधून काय उरणार आहे? तर त्याच्यामुळे आपण पिकाची लागवड करत असताना थोडी काळजी घ्यावी आणि कोथिंबीरीची लागवड करू शकता, पालकाची लागवड करू शकता, मेथीची लागवड करू शकता. याला रेट हा बऱ्यापैकी चांगला असतो. किंवा तुम्हाला जर आपल्याच भाषेमध्ये तुम्हाला ऐकायचे असेल की उन्हाळ्यामध्ये आपण कोणती पिके लागवड करावी किंवा आपण कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून भविष्यात थोडाफार रेट हा चांगला मिळेल, तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचे उत्तर किंवा माहिती देण्याचा निश्चितच हा प्रयत्न करेल. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.